नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर बघा, मी आज नवीन काहीतरी सांगणार आहे. तर रामनवमी आज आम्ही चाललेलो आहे गावात रामनवमीला. मस्त असं मंदिर आहे आमच्या इथं, जत्रा असते, जत्रा असल्यासारखंच असतं, म्हणजे कीर्तन भजन कीर्तनकार येतात, हे जेवण बिवण सगळं असतं. तर चला मी चालले आता. आणि जी काय आनंदाची बातमी आहे का तुम्हाला पाच थोड्याच मिनिटात ही व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. शेवटला शेवटच्या ह्याला मी सांगणार आहे की मला नेमकं काय सांगायचं आहे आणि मी म्हणजे काय माझं म्हणणं काय आहे ते तुम्हाला शेवटच्या ह्याला कळेल. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. चला बाय. नमस्कार. तर आज आहे रविवार. रामनवमीच्या सगळ्यांना खूप खूप मंगलमय शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. तर चला, आमच्या इथे राम मंदिर आहे, रामाचं मोठं मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे. आम्ही चाललेलो आहे त्या रामाच्या मंदिरात. कीर्तन असते, भजन कीर्तन असतं, पाळणा म्हणायचं असते. बारा वाजायला वेळ आहे, तर आम्ही बाराच्या आत जाणार आहे. तर चला पुढचा व्हिडिओ पण तुम्हाला दाखवून दुसरा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. बाय. हां, छान आहे. काल ते ह्याला गुढीला बसवायला आणली होती, म्हणलं रामनवमीला बी घालावी म्हणून ठेवली. तर चला आम्ही चाललोय रामनवमीला आता. आमच्या इथल्या बायका, चला की हाय, चला की. कवा यायचे? बारा वाजत आले की आता.
मऊ आहे.
हां मग होय, इरकल सारखे, पण इरकल नाही, असं जरा
हा नाही, इरकलच आहे. अगो बाई, खरंच की मग कुठून घेतली ग?
आमच्या तिकडं
गावाकडनं?
गावाकडनं नाही, इथं टायर फाट्याला माझ्या माहेरात मी तिकडूनच घेते साड्या. कुठं
आहेत का अजून असलं?
आहेत की, ह्याच्यातून कलर वेगळे आहेत ना, हे कलर नाही.
असं ना का कलर हे भगवा आहे शिवाजी महाराज.
हां, मी ह्याला रक्षाबंधन काय त्या गुढीला उभा करायला आणला होता, पण म्हणलं रामनवमीला बी मला घालाय होईल म्हणून घेतला.
अरे छान वाटत, मस्त आहे. रामनवमीला उपयोगी आला ना.
मग त्या हिशोबानंच घेतला होता मी. लाल आहे, पोपटी आहे, हिरवा आहे.
कितीला आहे?
साडेसहाशेला.
साडेसहाशे लय साडेसहाशे लय होते त्याला.
कमी करा ना की.
दोन तीन घेतल्या का कमी नाही करायचे का मग?
हां करते की कमी.
लय भारी वाटतं माझ्या.
तर चला आम्ही चाललोय रामनवमीला, लेकरं हे सगळीच. इकडून जाऊ ना मागून.
नको म्हणली घरी जायचं. ती काय ती उभं निघालेली नाही का गाडीवर जात.
तर बघा आले रामनवमीच्या ज म्हणजे जत्रेतून लय फ्रेश वाटायले, छान वाटायले. मंदिरात जाऊन आल्यामुळं छान वाटतं. मला पण कांज कांजण्या येतात, ते कांजण्या आल्या होत्या मला पण. तर खूप छान वाटायले मंदिरात जाऊन आले आम्ही. कीर्तन भजन कीर्तन तिथं ऐकलं थोडं पा म्हणजे आम्ही ल उशिरा गेलो ना, त्याच्यामुळं म्हणजे अर्धा तास ऐकलं. आरती नेमकं आम्ही गेलो आणि आरती चालू झाली, आरती केली आणि मग त्याच्यानंतर जेवायला बसलो, जेवण केलं, पाच दहा मिनटं थांबलो तिथं आणि मग परत माघारी आलो. आणि मंदिरातले व्हिडिओ मी काढलं नाहीत, कारण मंदिरापर्यंत जायला गर्दी, इतकी गर्दी होती ना, लई गर्दी. आणि आमच्या तिथं असं म्हणजे बाहेर पटांगण नाही, असं ग्राउंड नाही मोठं ना त्या मंदिरापुढं असं, त्याच्यामुळं गाड्या बिड्या बिल्डिंग ही असते, त्याच्यामुळं असं रोडला थांबवलं होतं. त्याच्यामुळं आतमध्ये जायला जेवायला कसलीच गर्दी, जागाच नव्हती, त्याच्यामुळे जाताच येत नव्हतं. नेक्स्ट टाईम दुसऱ्या वेळेस राम मंदिरात मी जाईन, त्यावेळेस तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवून. खूप छान आहे आमच्या इथलं मंदिर. तर हे होतं. आणि मी नवीन चॅनल म्हणजे मी आजच रामनवमी दिवशी नवीन चॅनल केलेला आहे चालू. पहिला चॅनल होता पण त्याला असंच काहीतरी प्रॉब्लेम व्हायला लागलेला, त्याचा लई मोठा घोटाळा झाला आणि ब बराच काही काय प्रॉब्लेम यायला लागला होता मला, म्हणून तो चॅनल मी म्हणजे थांबवला नाही, चालू आहे, त्याच्यावर पण व्हिडिओ टाकते. पण ह्या चॅनलला मला भरभरून सपोर्ट करा. त्या चॅनलला जसा सपोर्ट केला तसं ह्या चॅनलला पण चांगला छानपैकी सपोर्ट करा. आणि मेन म्हणजे माझे व्हिडिओ बघा चांगले, आणि मी इथून पुढे चांगले चांगले व्हिडिओ देणार आहे. मी साड्यांचं करणार आहे, मा म्हणजे साड्यांचा माल भरणार आहे, तर साड्यांचं घालून दाखवणार आहे, साड्या विकणार आहे, परत ब्लाऊज कटिंगचं हे मी भरपूर म्हणजे असं, आणि बाहेरची काय काय माहिती देणार आहे. आमच्या इथं बरंच काय काय ते मी सगळं बाहेरचंच टाकणार आहे, घरातलं जास्त करून व्हिडिओ टाकणार नाही. त्या ह्याच्यावर जर तुम्हाला हवे असेल तर डेली ब्लॉग त्या चॅनलवर दिसतील तुम्हाला, तर तो चॅनल पण कंटिन्यू करा आणि जास्तीत जास्त ह्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि मेन म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला बाय. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद मनापासून. आणि ही साडी मी रामनवमी दिवशीच घालायला घेतली होती, गुढीला एक दिवस लावली आणि मला मेन म्हणजे रामनवमी दिवशी घालायची होती, म्हणून मी आज ही साडी घातली आणि हीच साडी घालून चॅनल पण खोललेला आहे. तर चला बाय.